अनेक महिलांनी स्वयंस्फूर्तीने घेतला सहभाग. समता सैनिक दलाचे प्रशिक्षण संपन्न. पंचशील महिला मंडळातील महिलांचं धाडस. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्येक क्षेत्रात समाजाला नाक्याच्या ठिकाणी आणून बसविले. त्यांच्या अनेक संघटनेपैकी एक असलेली संरक्षण संघटना म्हणजे समता सैनिक दल ही समाजाला सुरक्षा प्रदान करण्यास निर्माण केलेली आहे. आज त्याचे संपूर्ण संचालन भारतीय बौद्ध महासभा करीत आहे. पूर्वी यामध्ये पुरुष सैनिकांचा भरणा असायचा, आता त्यामध्ये बहुतांश महिला सहभागी होताना दिसत आहेत. अशातच पंचशील नगर जळगाव जामोदमधील एकाच वेळी अनेक महिलांची सेना यामध्ये सहभागी झाली. या संदर्भातील प्रशिक्षण कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर यांनी आयोजित केला. यामध्ये प्रशिक्षणासाठी अनेक महिलांमध्ये फक्त दोनच पुरुष सहभागी दिसले. यावेळी उत्तम वानखडे आणि गौतम तायडे, सीमा वाघोदे, सविता वानखडे, सुकेशिनी आंबोरे, पद्मा वानखडे, अनिता वानखडे, स्वाती धुंड धुंदाळे, गौकर्णा इंगळे, अर्चना इंगळे, दीपाली वाकोडे, ज्योत्स्ना वाघोदे, पुष्पा थोर, बेबीबाई थोर, अशा आशा तायडे, लता नितवणे, नंदा अवचार, कविता वानखडे, मंगला हेलोडे, मनीषा तायडे, सीता वानखडे, वर्षा वानखडे, अनिता आगरकर, दीपाली नितवणे, रंजना धुंदाळे इत्यादी सैनिकांनी सहभाग घेतला. या प्रशिक्षणाला उद्घाटक म्हणून बी के हिवराळे, शिबिर प्रमुख कर्नल आर ओ सौवग, मेजर शेषराव तायडे व महिला कमांडर पद्मिनी तायडे यांचे प्रशिक्षण आणि मार्गदर्शन लाभले. तर भास्कर जुमडे, वंदना भगत, सुरेंद्र आठवले यांची उपस्थिती होती. याचे संपूर्ण नियोजन पंचशील युवा व प महिला मंडळ यांनी केले. Bureau report, I B seven news, Jalgaon Jamod.
याची माय तर म्हणत बी नाही, हसू नको, हसू नको. ते इकडे बोलले.